शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीनं आज एस डी एम साहेबांना गोरे साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे खऱ्या अर्थानं पाहिलं तर चौवेचाळीस वर्षाच्या नंतर एवढी धगपुटी या भागामध्ये कधी झाली नाही आज प्रत्येक लोकप्रतिनिधी असतील शासनाचे पालकमंत्री असतील इतर सर्वजण असतील पदाधिकारी आमदार खासदार सगळे जणांनी दौरा केला पण प्रत्यक्षात आतापर्यंत शेतकऱ्याला कसलीच मदत त्या ठिकाणी मिळालेली नाही आणि ती मदत आज शेतकरी सगळीकडून उद्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्याला आधार द्यायचं काम सरकारचं आहे मायबाप सरकारने या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांना आपण जगाचा पोशिंदा म्हणतो तो अडचणीत असताना सरकार एवढं वेळ लावत आहे याच कुठं ना कुठं दुःख निश्चित आम्हाला आहे लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत त्या ठिकाणी मिळावी सरसगट हेक्टरी पाच हजार पन्नास हजार त्या ठिकाणी झालंय त्या नुकसानाची जी, जी काही पाणी चालू आहे त्या पंचनामे मध्ये सुद्धा शेतकऱ्याला अडचणी आणण्याचं काम काही ठिकाणी होत आहे काही गावामध्ये होत आहे ते न हो देतात योग्य पद्धतीनं चांगल्या पद्धतीने ज्या ठिकाणी अडचणी ज्या ठिकाणी तक्रारी आल्या त्या ठिकाणी डबल पंचनामे आपण करण्यात यावे या संदर्भातलं निवेदन निवेदन आज एसडीएम साहेबांना या ठिकाणी देण्यात आलंय लवकरात लवकर जर शासनाने शेतकऱ्याच्या ज्या काही नुकसान भरपाई दिली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं त्या ठिकाणी ती। तीव्र आंदोलन त्या ठिकाणी छेडण्यात येईल असा इशाराही आम्ही त्या माध्यमातून दिलेला आहे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कर्जमाफी करायची वेळ होती ती तर केलीच नाही निदान आज जी परिस्थिती आहे शेतकऱ्यावर उभं शेतकरी हवालदिल झालाय सगळं पीक काही शिल्लक राहिलं नाही तिथ पीक होतं की नव्हतं हे सुद्धा शेतकऱ्याच आज त्या शेतात गेल्यावर लक्षात येत नाही अशी एवढी वाईट परिस्थिती या भागातल्या शेतकऱ्याची आहे तर त्या शेतकऱ्याला तारणार म्हणून सरकारने शंभर टक्के त्यांना मदत करावी आणि लवकरात लवकर मदत करावी नुसतं बोलून तुम्ही पंचनामे करून नुसती पाहणी करून प्रश्न सुटणार नाहीत तर त्यांना मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचबरोबर दुसरी त्या ठिकाणी जे काही दोन दोन वर्षापासून विहिरी त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे पूर्ण विहिरी झाल्यात पण आज त्या ठिकाणी त्यांना कनेक्शन लाईटचं कनेक्शन मिळत नाही त्यांना कोटेशन मिळत नाही आणि शेतकऱ्यांना काय करायचं दोन दोन वर्ष सोलार घ्या म्हणतात सोलार मध्ये सुद्धा दोन हजार एकवीस ला केलेला आहे सहा महिने आधी केलेला आहे त्यांना सोलारही मिळत नाही लाईटचं कोटेशन भी मिळत नाही मग शेतकऱ्यांना करायचं काय शेतकऱ्यांनी कोणाकडे बघायचं म्हणजे शेतकरी का तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने कोणी उभा टाकणार को नाही शेतकऱ्याचा आवाज कोणी उठवणार नाही आणि त्याच्या बाबतीत कोणी लढणार नाही जर असं सरकारला आणि प्रशासनाला वाटत असेल तर ती त्यांची चूक ठरणार आहे निश्चित या सगळ्या संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्याला सहानुभूतीपूर्वक विचार करून त्याला पूर्ण कर्ज माफी आणि त्याचबरोबर जे काय झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरपाई त्यांना द्या तात्काळ देण्यात यावी पाणी बस झाली आता आता त्यांना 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 मदत मिळणं गरजेचं आहे आज शेतकऱ्याच्या आत्महत्याची वाट बघताय का तुम्ही शेतकऱ्याच्या असंतोषाची वाट बघताय काय तर ता आपण तात्काळ त्या ठिकाणी आपण त्यांना मदत पोहोचावी एवढी या ठिकाणी कर, विनंती करतो आणि एसडीएम साहेब गोरे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितले किंवा जे काही विहिरीचा प्रश्न आहे कोटेशनचा त्यांनी संबंधिताला फोन लावले परवाच्या दिवशी त्या संदर्भात बैठक आहे निश्चित त्याच्यातून मार्ग निघेल आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला विनंती करतो की शेतकरी खूप अडचणीत सापडलेला आहे त्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे लवकरात लवकर त्याला मदत पोहोचायचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे एवढी या ठिकाणी विनंती करतो जय क्रांती जय महाराष्ट्र